मी शिवजयंती झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी आमचं एक दिवसाचं अधिवेशन हे मुंबईतच आहे. ते अधिवेशन घेण्याचं कारण देखील आपल्याला माहिती आहे की समाजामध्ये वेगवेगळे घटक आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे, ही भूमिका मराठा समाजाची आहे, ही भूमिका धनगर समाजाची आहे, ही भूमिका लिंगायत समाजाची आहे, ही भूमिका वेगवेगळ्या घटकाची आहे. त्या संदर्भामध्ये आंदोलनं चालली ती आपण पाहिली. त्याच्यामध्ये स्वतः राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगितलं की मी राज्याचा प्रमुख या नात्याने ह्याच्यातनं मार्ग काढतो. मागास आयोगाचं नेमणूक करण्यात आली. त्यांनी आजच सकाळी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांकडे अहवाल दिला. मी आज बारामतीच्या दौऱ्यावर होतो म्हणून मला त्या कार्यक्रमाला जाता आलं नाही, पण माझं सकाळी CM DCMशी बोलणं झालेलं आहे. आणि त्याच्या संदर्भामध्ये 20 तारखेला काहींचं म्हणणं होतं की 15 तारखेला तुम्ही अधिवेशन घ्या, परंतु मागास आयोगाचा अहवाल आल्यानंतर त्याचा अध्यादेशामध्ये रूपांतर करण्याच्या करता त्याच्या काही नियम असतात, त्याचे काही कायदे असतात, त्याचे काही कागदपत्र असतात आणि ते सगळं करून बिल त्याचं करावं लागतं आणि मग ते बिल सभागृहात मांडावं लागतं आणि मग ते पास करावं लागतं. अशी ती प्रोसिजर आहे. मागे देखील एकदा झालेलं होतं, परंतु ते टिकलं नाही पृथ्वीराज बाबांच्या काळात. नंतर पुन्हा झालं देवेंद्रजींच्या काळात, ते हायकोर्टात टिकलं पण सुप्रीममध्ये टिकलं नाही. आता सुप्रीममध्ये पण टिकावं, हायकोर्टात टिकावं अशा पद्धतीनं स्वतः एकनाथराव शिंदेंनी पुढाकार घेतला. आम्ही त्यांना पूर्णपणे सपोर्ट केला, पूर्णपणे सहकार्य केलं आणि वेगवेगळ्या मान्यवरांची, वेगवेगळ्या समाजाची वेगवेगळी मागणी होती, त्याही मागण्या लक्षामध्ये घेतल्या. पण आता काही जणांचं एक समज असा झाला की सरकार मुद्दाम चालढकल करत आहे. मित्रांनो, हे सरकार सर्वसामान्यांचं सरकार आहे. मुद्दाम चालढकल करून काय आम्ही मिळवणार आहे आणि काय आम्हाला मिळवायचं आहे? त्यामध्ये मागं दोनदा वेगळी घटना घडली म्हणून शेवटी आपलीच मुलं आहेत, आपलीच मुली आहेत, आपल्याच महाराष्ट्रातली आहेत, त्यांच्याच करता आपण प्रयत्न करतोय, इतरही घटकांच्या करता आपण प्रयत्न करतोय. पण काही सुप्रीम कोर्टाने गेलेल्या डायरेक्टिव्ह त्या पण अभ्यास करावा लागतो, त्याचा पण तज्ज्ञ वकिलांशी सल्लामसलत करावी लागते, ॲडव्होकेट जनरलशी सल्लामसलत करावी लागते, असं त्या सगळ्या बाबी आहेत. पण मी आपल्याला सांगतो की उद्याचं 20 तारखेचं अधिवेशन एक दिवसाचं, खरं आमचं अधिवेशन 26 तारखेचं आहे वोट अँड अकाउंटचं, 26, 27, 28, 29 असं 4 एक दिवसाचं अधिवेशन आहे. कारण मार्चच्या पहिल्या आठवड्यात आचारसंहिता लागली तर 31 मार्च पर्यंत मी सगळ्या गोष्टीची मंजुरी करून घेतलेली आहे, पगार आणि सगळ्या काही बाबी. मात्र हे एप्रिल, मे, जून, जुलै 4 महिन्याचं वोट अँड अकाउंट नाही करून घेतलं तर पगार एप्रिलचे थांबतील.
मेचे थांबतील, जूनचे थांबतील, जुलैचे थांबतील आणि 5 वर्षांनी निवडणुकीच्या काळात असा प्रसंग येतो. जसं आता लोकसभेने त्यांचं वोट अँड अकाउंट निर्मला सीतारामन अर्थमंत्री महोदयांनी मंजूर केलं, मान्य करून घेतलं आणि त्यांचं अधिवेशन संपलं. ही बाब आपण लक्षात घ्या. म्हणून आरक्षणाच्या करता 20 तारखेला खास अधिवेशन, जो शब्द एकनाथराव शिंदे साहेबांनी दिलेला आहे, सरकारच्या वतीने दिलेला आहे, तशा पद्धतीनं ते अधिवेशन होणार आहे. आणि मग 26 तारखेपासून वोट अँड अकाउंटचं अधिवेशन होणार आहे. त्याच्यामुळं आपण काही वेगळा त्याच्यातनं अर्थ काढू नका, वेगळा गैरसमज करू नका. आम्ही अनेकांना विनंती केली किंवा हे चाललेलं आहे, हे नियमात बसण्याच्या करता आपण करतोय, उपोषण आता करू नका, अधिवेशन नाही घेतलं तर गोष्ट वेगळी, परंतु प्रत्येकाला आपला स्वतःचा अधिकार आहे, काय करावं काय करू नये, आणि तो संविधानाने दिलेला आहे. परंतु आम्ही खूप प्रयत्न केला, स्वतः मुख्यमंत्री, मुख्यमंत्र्यांचे संबंधित लोक सतत त्यांच्याशी संपर्कात होते. काही आम्ही विभागीय आयुक्त, कलेक्टर, SP यांनाही तिथं पाठवलं, परंतु संबंधित मनोज जरांगे ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते आणि हे सगळं चित्र आपण टीव्हीमध्ये पाहत होतात. त्याच्यामध्ये कुणालाही त्याच्यात त्रास व्हावा अशा प्रकारची भावना मित्रांनो अजिबात राज्य सरकारची नव्हती. ही पण बाब मी या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना सांगतो.